आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उमराणे येथील रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचे थकीत रक्कम परत करण्यासाठी तातडीने कारवाई करण्याचे कृषी व पणन मंत्री यांचे आदेश. देवळा, नाशिक जिल्ह्यातील उमराणे येथील रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकऱ्यांना कांद्याचे थकीत बिल अदा करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश पणन मंत्री जयकुमार रावल व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहेत. त्यामुळे या बाजार समितीतील हजारो शेतकऱ्यांचे कांद्याचे थकीत बिल मिळण्याचे चिन्ह निर्माण होऊन बळीराजाचे हक्काचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व मंत्री जयकुमार रावल यांनी आपल्या आदेशात म्हटले आहे की तेथील संचालक मंडळ, उपनिबंधक कार्यालय आणि व्यापारी यांच्यात समन्वय साधून यासंदर्भात योग्य उपाययोजना करावी आणि पंचेचाळीस दिवसांच्या आत याबाबतचा अहवाल आपल्याकडे सादर करावा, असे निर्देशही जयकुमार रावल यांनी विधानभवन येथे झालेल्या बैठकीत दिले. या बैठकीला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार डॉक्टर राहुल आहेर, माजी आमदार शिरीष कोतवाल, प्रधान सचिव प्रवीण दराडे, पणन सहसंचालक स्नेहा जोशी, जिल्हा उपनिबंधक फयास मुलाणी आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.